पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाचे नियोजित करण्यात आलेले मध्यवर्ती ग्रंथसंग्रहालयाचा प्रस्ताव अद्याप कागदावरच असल्याचं उघड झालं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात यासाठी 1 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात हे ग्रंथालय उभारण्यासाठी ठाणे महानगरपालिकेकडे पैसेच नसल्याने हा प्रस्ताव अद्याप पुढे सरकू शकलेला नाही. ठाण्यातील भाजपाचे पदाधिकारी अर्थातच आमदार संजय केळकर यांनी याबाबत आता महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे. ठाणे शहराला ऐतिहासिक तसेच सांस्कृतिक परंपरा लाभली आहे. शहराची लौकिक वाढवण्याकरिता अनेक सामाजिक संस्था आणि ग्रंथालय शहरामध्ये आहेत. या लौकिकाला साजेसे ठाणे मध्यवर्ती ग्रंथालय महापालिकेमार्फत सुरू करण्यात येणार होतं. ठाणे शहराचा मानबिंदू ठरेल असं मध्यवर्ती ग्रंथालय उभे करून त्या ग्रंथालयाचे नाव नरेंद्र मोदी ठाणे मध्यवर्ती ग्रंथालय ठेवण्याचं नियोजित करण्यात आलं आहे. त्यानुसार या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त अभिजित बांगर यांनी महापालिकेच्या अर्थसंकल्पात ग्रंथालयाची घोषणा केली होती. मात्र प्रत्यक्षात हे ग्रंथालय कागदावरच असून ठाणे महानगरपालिकेच्या तिजोरीत कडकडाट झाल्याने ग्रंथालयाचा प्रस्ताव पुढे सरकू शकला नाही. मात्र आता आमदार संजय केळकर हे या ग्रंथालयाच्या कामकाजाकरिता स्वतः पाठपुरावा करणार असून नागरिकांच्या सेवेकरिता लवकरच हे ग्रंथालय सज्ज करू असं त्यांनी आश्वासन देखील दिलेलं आहे.
ठाणे शहरामध्ये लोकप्रिय प्रधानमंत्री यांच्या नावाने ग्रंथसंग्रहालय मध्यवर्ती विभागामध्ये करण्याचं मागच्या वर्षीच्या बजेटमध्ये प्रपोज्ड होतं. 30,000 स्क्वेअर फूटच्या जागेमध्ये भव्य असं हे ग्रंथसंग्रहालय उभारण्याचा महापालिकेने निर्णय घेतला होता. त्याकरता 1 कोटी रुपयाची तरतुदी झाली होती. यासंबंधी काही वृत्तपत्रामध्ये बातमी देखील आली, परंतु याची सगळी चौकशी करता खरं म्हणजे तत्कालीन आयुक्तांच्या संकल्पनेतनं हे ग्रंथसंग्रहालय ही अत्यंत चांगली कल्पना होती की हे शहर जे आहे ते सांस्कृतिक शहर आहे. या सांस्कृतिक शहरामध्ये अशा प्रकारचं मध्यवर्ती भव्य असं ग्रंथसंग्रहालय आणि ते देखील विश्वगुरू आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नावे असणं ही देखील या शहराची भूक आहे, तहान आहे आणि काळाची गरज होती. परंतु कालांतराने खरं म्हणजे महापालिकेने पुढच्या अधिकारी जे येतात त्यांनी यामध्ये लक्ष देऊन हे पूर्णत्वास न्यायला पाहिजे होतं. वास्तविक आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला देखील अवगत करायला पाहिजे होतं. परंतु त्याच्यानंतर ही बातमी आल्यानंतर जेव्हा मी माहिती घेतली तर एकतर महापालिकेतल्या कुठल्याही अधिकाऱ्याला याची कल्पना देखील नाही की कुठे आहे, काय आहे, काय ठराव आहे. आणि शेवटी मी बांगर साहेबांना फोन करून त्याची माहिती घेतली. नारंग म्हणून त्या ठिकाणी जे बिल्डर आहेत त्यांनी आपल्या या ॲम्युनिटीच्या प्लॉटमधनं हे बांधण्याचं ठरवलं होतं. त्यांनी त्याचं डिझाईनही बनवलं होतं अशी मी माहिती मिळाली मला. आता खरं म्हणजे या संबंधामध्ये गेल्या वर्षभरामध्ये याचं प्लॅनिंग करायला पाहिजे होतं, कारण याचं तर 2-3 वर्षापूर्वीच याची प्रोव्हिजन झालेली आहे आणि आता या पुढच्या काळामध्ये याची निश्चितपणे आम्ही पाठपुरावा करू आणि अशा प्रकारचं मध्यवर्ती संग्रहालय की जे पोखरण नंबर 2च्या भागामध्ये प्रपोज्ड आहे आणि ते देखील ॲम्युनिटीच्या माध्यमातून ते केलं जाणार आहे, तर त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर कसं काम सुरू होईल याच्याकरता माननीय आयुक्तांनी देखील लक्ष द्यायला पाहिजे, अधिकाऱ्यांनी देखील या संबंधामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे. कारण की प्रधानमंत्र्यांच्या नावे जर होणार असेल तर त्याच्यामध्ये दिरंगाई होता कामा नये. खरं म्हणजे काही ठिकाणी अवास्तव उगाचच पैसे खर्च केले जातात, अवास्तव उगाचच त्याचा इतक्या जोरामध्ये पाठपुरावा केला जातो, वास्तू उभी केली जाते, त्याचा उपयोगही काही होत नाही, अशीही परिस्थिती या शहरामध्ये आहे. परंतु याचा निश्चितपणे चांगल्या पद्धतीने सदुपयोग होईल याच्या दृष्टीने देखील आम्ही कटाक्षपणे राखू आणि पुढच्या काळामध्ये होण्याकरता पाठपुरावा करू.